नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
धनगर समाजाच्या एस टी अंमलबजा एस टी प्रमाणपत्राच्या अंमलबजावणीसाठी पंढरपूर येथे राज्यव्यापी आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनामध्ये सहा मल्हार योद्धे आपल्या प्राणाची बाजी लावून नऊ ऑक्टो सप्टेंबरपासून बसलेले आहेत. आज याला दहा दिवस झाले. याकडं राज्य शासन गांभीर्यानं पाहत नाही, म्हणून आज जत तालुका धन सकल धनगर समाजाच्या वतीने राज्य शासनाने या आंदोलनाकडे लक्ष द्यावे, या मल्हार योद्ध्यांना आंदोलनापासून आमरण उपोषणापासून परावृत्त करावे आणि धनगर समाजाच्या गेल्या अनेक वर्षाची असलेली मागणी पूर्ण करावी, यासाठी सकल धनगर समाजाच्या वतीने प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. राज्य शासनाने तातडीने धनगर आरक्षण एस टी प्रश्नाचा अंमलबजावणीचा आदेश काढावा आणि हा प्रश्न निकालीत काढावा, अन्यथा या विरोधात तीव्र आंदो भविष्यात तीव्र आंदोलनं केली जातील. याला राज्य शासन सर्वस्वी जबाबदार असेल आणि पंढरपूर येथील मल्हार योद्ध्यांच्या जीवितास काही झालं तरी याला राज्य शासन जबाबदार आहे आणि महाराष्ट्रातील धनगर समाज हा राज्यकर्त्यांना माफ करणार नाही.